संत कवी महिपती महाराज व संत मुकुंददास महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या व अमृतवाहिनी प्रवरेच्या कुशीत वसलेल्या श्री क्षेत्र दाढ खुर्द येथे दिनांक 25 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर 2025 या ब्रह्मलीन सद्गुरू माणिकगिरीजी महाराज, बिरोबा महाराज अखंड हरिनाम सप्ताह दाढखुर्द व पंचक्रोशी गावांच्या सहयोगातून हरिभक्तपरायण महंत गुरुवर्य दत्तगिरीजी महाराज, श्री क्षेत्र वरवंडी उमरेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर 2025 या कालावधीत संपन्न होत आहे. सोमवार दिनांक 1 रोजी सप्ताहाचा सातवा दिवस, मोक्षदा एकादशी, गीता जयंती, दिवसभर साबुदाणा खिचडी महाप्रसाद सुरू होता. या निमित्ताने दुपारी 3 वाजता भव्य दिव्य मिरवणूक दाडफाटा येमाई मंदिर ते गावठाण अशी मिरवणूक काढण्यात आली. महिला डोक्यावर कलश घेऊन अग्रभागी होत्या. भजनी मंडळ, दफ, संबळ, संगीत पार्टी अशा विविध वाद्यांची साथ घेत अबालवृद्ध तल्लीन झाले होते. संपूर्ण गावात रस्त्यावर रांगोळी, घरासमोर गुढ्या, संतपूजन, महंत महाराज अश्वरथात विराजमान असा जणू काही स्वर्गातील अनुभूती भाविकांना मिळाली. जवळपास 3 तास मिरवणूक चालली. नंतर दीपप्रज्वलन झाले. रात्री रामायणाचार्य हरिभक्तपरायण डॉक्टर हरिदास महाराज पालवे शास्त्री यांची कीर्तन सेवा होती.
अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष माननीय नामदार सौ शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जनसेवा युवा मंच झरेकाठी, भाजपा बूथ प्रमुख सोमनाथ डोळे, प्रेरणा महिला बचत गट अध्यक्ष शीतल डोळे, शीतल makeover and Sheetal cloth centre, Jharekathi.
हरिकीर्तन सेवेचे सातवे पुष्प गुंफताना करा क्षमा अपराध्या संत तुकाराम महाराज यांच्या अभंगाचे चिंतन मांडले. संत तुकाराम महाराज यांचे मोठेपण, माऊलीविषयी भाव, प्रेम व्यक्त होते. गीता ग्रंथ सर्वात श्रेष्ठ असून परदेशात गीता कोर्समध्ये तर भारतात गीता कोर्टात ठेवली जाते. कोर्टातील गीता कोर्समध्ये आली तर भारतात कोर्टाची गरज पडणार नाही. ब्रह्मलीन माणिकगिरीजी महाराज यांच्या कृपेनेच एवढा मोठा दिव्य सोहळा आपण बघत आहोत, असे त्यांनी प्रतिपादन केले. महंत दत्तगिरीजी महाराज हे साक्षात दत्तगुरूंचे अवतार आहेत. त्यांचा त्याग, तप, साधना खूप मोठी आहे. दाडखुर्दचा सप्ताह भूतो न भविष्याती असा पार पडत आहे. आपल्या ओघवत्या वाणीतून त्यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. गर्दीचा उच्चांक झाला. पंचक्रोशी परिसरातून हजारो भाविक उपस्थित होते. कीर्तनानंतर परिसरातील पंगत देणारी गावे व दाढखुर्द गावाच्या वतीने 20 क्विंटल साबुदाणा खिचडी महाप्रसाद आयोजित केला होता. महंत दत्तगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताह भव्य दिव्य स्वरूपात व अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडत आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ डोळे, झरेकाठी.